बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली शहरातील रहिवासी व सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचे उपाध्यक्ष महेश चंद्रकांत नार्वेकर वय 44 यांचे आज सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. महेश नार्वेकर यांना कणकवलीसह त्यांच्या मित्रपरिवारामध्ये महेश या नावाबरोबरच आपुलकीचे असे मया या नावाने हाक मारले जायचे. अखेरच कणकवलीकरांचा मया स्वर्गवासी झाला. नार्वेकर यांना काल रात्री अस्वस्थ वाटू लागल्याने ते स्वतःच कणकवलीतील एका खासगी रुग्णालयात दाखल झाले. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते उपचारानंतर घरी देखील आले. आज सकाळी त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांना पुन्हा रुग्णालयात दाखल केले, मात्र तत्पूर्वी त्यांचे निधन झाले होते. महेश नार्वेकर हे मनमिळाऊ व दानशूर व्यक्तिमत्व म्हणून परिचित होते. शहरातील सामाजिक कार्यक्रमांमध्ये त्यांचा नेहमी सक्रिय सहभाग असायचा. सदा हसतमुख व मोठा मित्रपरिवार असलेले व्यापारी अशी त्यांची ओळख होती. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे खंदे समर्थक होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, भाऊ, बहीण, पुतणे, पुतण्या असा परिवार आहे. कणकवलीचे माजी नगरसेवक रुपेश नार्वेकर तर परमपूज्य भालचंद्र संस्थानाचे खजिनदार दादा नार्वेकर यांचे ते बंधू होते. त्यांच्या अकाली निधनामुळे कणकवली शहरात हळहळ व्यक्त होत आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.